पुणे नाशिक महामार्गावरील नंदी चौक तांबडेमळा परिसरात आज महागड्या BMW कारला भीषण आग लागल्याची घटना घडली. या दुर्घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी डोळ्यात देखत लाखो रुपयांची कार जळून खाक झाली आहे. नारेगाव येथील रहिवासी ऋषिकेश भगवान डोके हे आपल्या BMW कारने पुण्याहून नारेगावच्या दिशेने येत होते. गाडी नंदी चौकात आली असता अचानक कार बंद पडली आणि ऋषिकेश यांना गाडीतून काहीतरी जळाल्याचा उग्र वास आला. प्रसंगावधान राखून त्यांनी तात्काळ गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली आणि ते खाली उतरले. ऋषिकेश डोके गाडीतून खाली उतरताच मागच्या बाजूने आगीचे लोट बाहेर पडू लागले. काही क्षणातच आगीने रौद्र रूप धारण केले आणि संपूर्ण गाडीला विळखा घातला. भर रस्त्यात गाडी पेटल्याने महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. या भीषण आगीत संपूर्ण गाडी जळून खाक झाली असून गाडीचे प्रचंड नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. मात्र स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार घटना घडून बराच वेळ झाला तरी अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी पोहोचू शकली नाही. वेळेवर मदत न मिळाल्याने आगीवर नियंत्रण मिळवता आले नाही आणि गाडी पूर्णपणे जळाली, अशी चर्चा घटनास्थळी रंगली होती. गाडीला आग लागण्यापूर्वीच वास आल्याने ऋषिकेश डोके सतर्क झाले आणि खाली उतरले, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. केवळ तांत्रिक बिघाडामुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे.
तुझं नाव सांग, कुठं राहतो ते सांग.
ऋषिकेश भगवान डोके, राहिला सध्या नारेगावला आहे. मी गाडी पुण्यावरनं नारेगावला घेऊन चाललो होतो. येताना चालू गाडीला आग लागून गाडी बंद झाली. मला वास यायला लागला आणि नंतर मागचे लोक ओव्हरटेक करणार, त्यांनी सांगितलं गाडीला आग लागली, साईडला घ्या. स्पीड ब्रेकरला ब्रेक मारून मी गाडी साईडला घेतली. कसं तरी गाडीतून पटकन उतरलो. उतरला तर गाडीला आग लागायला चालू झाली. गाडी पूर्ण झाली.
कोणत्या कंपनीची गाडी होती?
BMW X3.
आग लागल्याचं कसं कळलं?
हां, गाडीत मला वास यायला लागला आणि गाडी आपोआप बंद झाली.
आग लागल्याचं कसं कळलं? गाडीमध्ये तुम्ही किती जण होते?
मी एकटाच होतो.
वेळ प्रसंगी तुम्ही उतरले?
हा, अचानक म्हणजे वास यायला लागला, गाडी पण झाली, चालू होत नव्हती. तेवढ्यात मागं लोक आली, आग लागली, आग लागली, गाडी
तुम्ही साईडला लावली, त्यानंतर तुम्ही कोणाला फोन केला काय?
उतरलो मी. रोडे साहेबांना मंचर पोलीस स्टेशनला फोन केला.
हां,
असं असं
आणि किती वेळ झालाय आग लागून?
5 ते 10 मिनटं होऊन गेले, 10-15 मिनटं होऊन गेले.
अजून पण इथं कोणती अग्निशमन दलाची गाडी किंवा फायर ब्रिगेडची गाडी आली का?
नाही, अजून तर नाही आली.
ती वेळेवर आली असती तर काही नुकसान कमी झालं असतं.
नाही, आग लागलीच होती प्रचंड प्रमाणात, कारण 10-15 मिनिटात पूर्ण गाडी जळून खाक झाली.
लागलीच होती.
जळून का?
धन्यवाद.